अकोला जिल्हा काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस आहेत आणि प्रचारामधून व्यस्त असताना त्यांनी आपल्या व्यस्ततेतून थोडा वेळ आपल्याला मुलाखत देण्यासाठी काढला. प्रकाशजी, काय सांगता येईल आपल्या उमेदवाराबद्दल?
महेश सुधाकरराव गणगणे हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अधिकृत उमेदवार आहेत. आणि त्यांच्या वडिलांची पुण्यही आहे या मतदारसंघामध्ये असल्यामुळे ते विजयी होतील अशी आशा आम्हाला आहे.
नाही, या मतदारसंघामध्ये गेल्या काही वर्षापूर्वी गणगणे साहेबांचं एक अधिराज्य होतं.
हो.
त्यांच्या कार्यकाळामध्ये सूतगिरणी वगैरे असे जे कार्यक्रम झाले.
हो.
पण मध्यंतरी त्यांच्या काळानंतर इथं भारतीय जनता पक्षात सरकार आल्यापासून, आमदार झाल्यापासून त्यांच्या सूतगिरण्या वगैरे बंद पडल्या.
हो.
आणि त्यामुळे काही लोकांचा रोष आहे त्यांच्यावर. त्याबद्दल काय सांगता येईल तुम्हाला?
बघा, ज्यावेळेस सुधाकरराव गणगणे यांची कारकीर्द होती त्यावेळेस वान धरण, ITI college, सूतगिरणी, अकोटचं ST depot, तेल्हाऱ्याचं ST depot आणि अनेक शिक्षण संस्था त्यांनी काढलेल्या आहेत.
हो हो बरोबर. हा हा
परंतु पराभूत झाल्यानंतर येथे आपले पहिले शिवसेनेचे आमदार आले.
रामदास कराळे वगैरे काय होते ते?
हा.
त्यांच्याच.
रामभाऊ कराळे हे पहिले शिवसेनेचे आमदार झाले आणि त्याही वेळेस गणगणे साहेब आणि सुधाकरराव गणगणे यांचं मताचं डिवायडेशन झाल्यामुळे त्यावेळेस ते रामभाऊ कराळे आमदार झाले.
हा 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 हा
त्यांनी या मतदारसंघात काहीच केलं नाही. त्यांनी सूतगिरणी गहाण ठेवली, सूतगिरणीचे पुट्टे पुट्टे अलग अलग करून त्यांनी ती सूतगिरणी लयास आणली आणि मग ती सरकारने ताब्यात घेऊन तिचा लिलाव केला.
बरोबर आहे. हम्म, हम्म, हम्म.
आता ती खाजगी कंपनीने विकत घेतलेली असल्याचे समजते.
आता काय होतं माहिती आहे काय, मतदारसंघातला कोणताही आमदार असो, लोकप्रतिनिधी असो, यांनी आपल्या मतदारसंघासाठी शाश्वत विकास करावा असं असते, जेणेकरून बेरोजगारांना काम मिळते, मजुरांना काम मिळते आणि आपला मतदारसंघ सुजलाम सुफलाम होण्यासाठी प्रयत्न करते. तुम्ही म्हणता त्याप्रमाणे गणगणेंनी ते सर्व केलं, पण त्यांच्यानंतर आलेल्या म्हणजे आजचे जे काही आमदार असतील भारसाकळे वगैरे यांच्या कार्यकाळामध्ये हा शाश्वत विकास थांबलेला आहे.
हो. हो.
अशा परिस्थितीत कदाचित तो एक अँटी इन्कम्बन्सी असल्यामुळे गणगणेंना फायदा काय होईल?
बघा, एक 2014 ते 2019 या कारकिर्दीमध्ये आमदार प्रकाश भारसाकळे हे आमदार होते, परंतु त्यांनी असा एकही प्रोजेक्ट जो मोठा प्रोजेक्ट असेल तो आणलेला नाही. आणि इथं आणलेला प्रोजेक्ट केंद्र शासनाचा जे मिलिटरीचा कॅम्प होता तो त्यांच्या कार्यकाळात अकोला बोरगाव मंजू मतदारसंघात निघाला आणि असं कोणतंही मोठं काम त्यांनी केलेले नाही, कोणतीही योजना मोठी आणलेली नाही.
गेला. हा.
रस्ते, नाल्या आणि हेच काम त्यांनी केलेलं आहे. दुसरा असा मोठा प्रोजेक्ट बेरोजगारीसाठी काही, शेतकऱ्यांसाठी काही, इथं कापूस खूप पिकतो, परंतु इथं कॉटनचं एकही मिल किंवा काही सूतगिरणी काहीच नाही.
हा हा हा
आणि ज्यावेळेस वीज प्रकल्प सुधाकरराव गणगणे यांनी त्यावेळेस वीज प्रकल्प तयार करण्याचं एक मोठा प्रकल्प तयार केला होता, तो अजूनही त्यांच्याजवळ आहे. आता त्यांचे चिरंजीव आल्यानंतर त्या प्रकल्पाला म्हणजे हे मिळेल आणि तो प्रकल्प तयार होईल असं आम्हाला वाटतं.
सध्या गणगणेंबाबतीत असं काही बोललं जाते की गणगणे जे सध्या तुमचे उमेदवार आहे सध्या काँग्रेसचे, हे उमेदवार अकोल्याला राहतात आणि अकोल्याला राहिल्यामुळे ते स्थानिक उमेदवार नाही असं वंचितच्या उमेदवारांनी दावा केला आहे. त्यामुळे वंचितवाले असे म्हणतात की स्थानिक उमेदवाराला प्रतिनिधित्व द्यायला, म्हणजे गणगणेंच्या बाबतीत ते बाहेरच्या जसं म्हटले जाते.
बघा, गणगणे परिवार हा प्रॉपर पूर्वीपासून मुंडगाव या गावचा आहे.
अकोटचा आहे.
आणि मुंडगाव हे गाव आकोट तालुक्यात येते.
हो हो
आणि आकोट तालुक्यातच त्यांचं मोठं घर आहे, त्यांच्या शेती आहे, त्यांचे भाऊ वडील सगळे भाऊ बंधू हे आहेत. फक्त अकोल्यात ज्यावेळेस आमदार होते त्यावेळेस सुधाकरराव गणगणे यांनी एक विकत घेतलं आणि तिथे ते राहतात, परंतु त्यांचं प्रॉपर हे अकोट आहे.
हा, हा.
आणि त्यांनी 5 महिन्यापासून अकोटला घर घेऊन 5 महिन्यापासून ते अकोटला राहत आहेत कुटुंबासह. आणि त्यामुळे बाहेरचा उमेदवार यांना म्हणणं की भारसाकळे हा दर्यापूरहून येऊन हा बाहेरचा उमेदवार आहे की गणगणे बाहेरचे उमेदवार आहे, हा लोकांनी विचार करावा.
नाही, नाही, बरोबर आहे. भारसाकळे बाहेरचे उमेदवार असताना सुद्धा या मतदारसंघाने त्यांना स्वीकारलेलं आहे.
हो.
माझ्या माहितीमुळे दोन वेळा स्वीकारलेला आहे कदाचित.
दोन वेळा स्वीकारलेला आहे.
मग आता या ठिकाणी वंचितचे उमेदवार गेल्या वेळेस रामदासजी बोडखे होते.
हो.
ते वंचितच्या याच्यावर उमेदवार आले, नंतर त्यांनी पक्षांतर केलं.
हो.
पक्षांतर केल्यानंतर ते काँग्रेसमध्ये कुठेतरी गेले.
काँग्रेसमध्ये.
आणि आज काँग्रेसमध्ये असताना त्यांच्या चिरंजीवांना वंचित उमेदवारी देऊन काय साध्य केलं?
हेच लोकांची नाराजी आहे की आंबेडकरी जनता म्हणून राहिली की ज्या वेळेस त्यांच्या वडिलांनी आमच्या आदरणीय आंबेडकर साहेबांशी बेईमानी केली आणि बेईमानी केल्यानंतर त्यांच्या चिरंजीवाला तिकीट देऊन आणि त्यांनी म्हणजे पुन्हा एकदा त्यांना संधी दिली, हे आमच्या मनाला पटून नाही राहिलं.
हा हा म्हणजे आंबेडकरी जनता बाबासाहेब आंबेडकरच्या नेतृत्व त्याच्या बाळासाहेबांनी बरोबर हा.
शंका निर्माण करीत आहे की बा त्यांनाच कसं तिकीट दिलं, अनेक वंचितचे चांगले उमेदवार असताना त्यांच्याच मुलाला तिकीट कसं दिलं, हा प्रश्न त्यांच्या मनात आहे.
हा, हा, हा.
त्यामुळे मतदान करत असताना त्यांना काहीतरी बदल करावा आणि आपल्या विचाराशी जो पक्ष आहे त्याला मतदान करावं असा त्यांचा विचार चालू आहे.
मग वंचितच्या उमेदवारामध्ये सेक्युलर जे मतदान आहे मागासवर्गीयांचं, मुस्लिमांचं, याच्यामुळे तुमच्या काँग्रेसच्या उमेदवाराचा काही तोटा होईल का?
आमच्या काँग्रेसच्या उमेदवाराचा तोटा बिलकुल होणार नाही, कारण जे उमेदवार वंचितचे आहेत ते बारी समाजाचे प्रतिष्ठित आहेत.
बरोबर.
बारी समाजामध्ये त्यांचं चांगलं वर्चस्व आहे.
हो हो हो
परंतु बारी समाज हा पूर्वीपासून भारतीय जनता पक्षाशी जुळलेला आहे.
तुमच्या अकोट परिसरामध्ये?
अकोट परिसरातच नाही तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा हा बारी समाज पूर्ण काँग्रेसच्या विरोधात आणि बीजेपीशी जुळलेला आहे. त्यामुळे अजूनही त्यांच्या म्हणजे मी प्रचार करत असताना त्यांच्याकडे गेलो असता ते म्हणतात, आम्ही वंचितला मतदान न करता आम्ही खास बीजेपीचे आहोत आणि आम्ही बीजेपीलाच मतदान करणार आहोत.
हो हो
त्यामुळे आमचा त्या पक्षाचा म्हणजे तोटा होणार नाही, आमचा अजून फायदाच होणार आहे, कारण बारी समाजाचे मत वंचितला जात आहे.
त्यामुळे तुमचा काही तोटा होणार नाही. एकंदरीत प्रकाशजी, आता तुम्हाला काय सांगता येईल तुमच्या उमेदवाराबद्दल?
आमचा उमेदवार भक्कम उभा आहे. आणि एक महत्वाची गोष्ट म्हणजे तेल्हारा तालुक्यात शेतकरी जे पॅनल आहे APMCचं आणि चांगले सहकार नेते आहेत संदीपजी खारोडे यांनी जाहीर पाठिंबा महेश गणगणे यांना जाहीर केलेला आहे.
हा, हा, हा. हा, हा, हा.
त्यामुळे ते निश्चितच निवडून येतील आणि पाटील समाज, कुणबी समाज आणि सर्व समाज घटक आज महेश गणगणेच्या पाठीशी असंख्यपणाने मोठ्या संख्येने आहेत.
मोठ्या संख्येने.
त्यामुळे महेश गणगणे यांचा विजय सुनिश्चित आहे आणि भारसाकळे हे बाहेरचे उमेदवार असल्यामुळे त्यांना बीजेपीचे म्हणजे अंतर्गत विरोध आहे, RSSचा त्यांना विरोध आहे आणि अनेक कार्यकर्ते, अनेक नेते त्यांच्यावर नाराज आहेत आणि तिकिटाच्या आधी सुद्धा त्यांनी अनेक तक्रारी राज्याकडे केल्या होत्या की यांना तिकीट न देता आमच्या चांगल्या उमेदवार आहेत इथं, त्यांना तिकीट द्यावं आणि हे सीट निवडून आणतो, परंतु वरिष्ठांनी तसं केलं नसल्यामुळे ते नाराज आहे.
हा, हा, हा. एकंदरीत आकोट मतदारसंघाची परिस्थिती अत्यंत राजकीय वातावरणामध्ये चांगला रंग चढलेला आहे. काँग्रेसने आपला पक्का दावा केलेला आहे आणि प्रकाश राऊतांचं असं स्पष्ट मत आहे की त्यांचा उमेदवार म्हणजे गणगणे हे मोठ्या संख्येने निवडून येतील आणि इतर पक्षाचे उमेदवार असतील, मग भारसाकळे असो, वंचितचे बोडखे असो, यांचा ते निश्चित ज्यावेळेस मतदारसंघामध्ये पराभव होईल आणि गणगणे यांचा विजय होईल असा आशावाद प्रकाश राऊत यांनी व्यक्त केला आहे. कॅमेरामॅन सुरेश प्रल्हाद दातार, Sakshidar न्यूज, अकोट.